तर नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज कंप्लीट केलेली आहे ही घागऱ्याची ऑर्डर. तर हे 2 दिवसापूर्वी हा घागरा आला होता. हा लग्नाचा आहे, म्हणजे लग्नाला द्यायचा आहे. ही ऑर्डर मला उद्या पूर्ण म्हणजे द्यायची आहे, आज पूर्ण झालेली आहे. तर बघू शकता हा घागरा आहे, पूर्ण हे नेटचं कापड आहे, आतनं सॅटिनचं असं कापड लावलेलं आहे. आणि ह्याला ना बघू शकता अशी नॉट करून असे लटकन लावलेलं आहे, कारण त्यांना इथं हुक नको होते, त्यामुळं मी अशी नॉट तयार केलेली आहे. पूर्ण घेरदार असा हा घागरा झालेला आहे, बघू शकता. खूप सुंदर असा ह्याला लुक आलेला आहे. आणि वरचा ब्लाऊज पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हा असा ब्लाऊज शिवलेला आहे. फ्रंट साईडला पानगळा केलेला आहे आणि ही लॉंग स्लीव्ज केलेली आहे, बघू शकता. खूप सुंदर ही बॉर्डर खूप छान असल्यामुळं स्लीव्हजला हे आलंय ना, हे आणलेलं आहे, त्यामुळे ह्यामुळे लुक खूप भारी आलाय ब्लाऊजला. फ्रंट साईडला काही लेस वगैरे लावू नका असं कस्टमरने सांगितलं होतं, त्यामुळे प्लेन शिवलेलं आहे. आणि बघू शकता ही असा शेप दिलेला आहे. आणि बॅक साईडला असे हुकलूक केलेले आहेत आणि गोल गळा केलेला आहे, म्हणजे 7.5 इंच वगैरे असा गळा केलेला आहे हा 7.5 इंच. तर असा खूप छान असा हा लग्नासाठी घागरा तयार झालेला आहे. तर हा जो घागरा तयार केलेला आहे ना मैत्रिणींनो, तर हा मी केलेला नाहीये, हा सारिकानं कंप्लीट केलेला आहे. तर मला म्हणजे खूप कामं होती. कामं म्हणजे कसले, आताच आपला उत्सव झालेला आहे आणि त्यामुळं काय झालं, बाकीची सगळी आवरावर जवळजवळ 8 दिवस लागतात, त्यामुळं मला अजिबात वेळ नव्हता घरातल्या कामामुळं, मंदिरातल्या कामामुळं. त्यामुळं सारिकाला सांगितलं होतं की तू पूर्ण करू शकतेस का, तर तिनं ही ऑर्डर कंप्लीट केलेली आहे काल येऊन. आणि म्हणलं तुमच्याबरोबर हा पण व्हिडिओ शेअर करावा, ज्या आपल्या ताई मैत्रिणी बघत आहेत ना हे व्हिडिओ, तर त्यांच्यासाठी की ज्यांना स्टिचिंगची आवड आहे किंवा जे स्वतः शिवतात, तर त्यांना एक आयडिया यावी ह्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर स्टिचिंग कटिंगचं बेसिक सर्व आयडिया पाहिजे असतील किंवा घागऱ्याचं कटिंग, ब्लाऊजचं कटिंग, तर सलवारीचं कटिंग, तर माझं वेगळं चॅनल आहे धागा फॅशन म्हणून, तर त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की बघा. सर्व डिटेलमध्ये खूप सोप्या पद्धतीनं मी सर्व पद्धती सांगितलेल्या, बेसिकपासून सुरुवात केलेली आहे, ते सर्व गोष्टी डिटेलमध्ये सांगितलेल्या आहे. ज्यांना शिलाईशी रिलेटेड गोष्टी माहिती पाहिजे असेल, इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तिथं नक्की मिळेल. मी ह्याच्या अगोदर पण 2 वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे, पण बऱ्याच ताई आपल्या नवीन असतात की ज्या आपल्या चॅनलला जॉईन झालेल्या असतात, तर त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात, म्हणून पुन्हा एकदा मी सांगितलेलं आहे. तर म्हणलं चला आता हे मला ऑर्डर ही उद्या द्यायची आहे, तर म्हणलं आपण ही पण जे तयार केले ना हे सर्वांबरोबर शेअर करावं, तर त्यांनाही छानशी आयडिया येईल. तुम्ही कोण, तुमचे कोण टेलर असतील तर त्यांच्याकडून तुम्ही जर शिवून घेणार असाल तर तुम्हाला पण हे अशा पद्धतीने तुम्ही शिवून घेऊ शकता, त्यासाठी मी हे शूट केलेलं आहे. तर ही सर्व ऑर्डर मी पूर्ण केलेली नाही, तर सारिकानं केलेली आहे. तर मैत्रिणींनो, एक गोष्ट सांगायची म्हणजे पारायणामध्ये खूप कामं होती, त्यामुळं मला शिलाईचे कुठलंही काम करता आलं नाही. तर सारिकानं आणि त्यानं सर्व ऑर्डरी पूर्ण केलेल्या आहेत, त्यामुळं त्यांची मला खूप अशी छान मदत झालेली आहे मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीनं त्यांनी सर्व कामे पूर्ण केलेली आहेत. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.